सन 2025 ते 2030 या कालावधीकरता सरपंच पदाचं प्रवर्गनिहाय आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. Ratnagiri तालुक्यातील 94 ग्रामपंचायतींपैकी 46 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची पदं महिलांसाठी आरक्षित झाली आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील अल्पबचत सभागृहामध्ये ही आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यामध्ये एकूण 94 ग्रामपंचायतींपैकी 46 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावर महिला सरपंच विराजमान होणार आहेत.
नमस्कार, मी तहसीलदार Ratnagiri राजाराम म्हात्रे. आज Ratnagiri तालुक्यातील एकूण 94 ग्रामपंचायतीमधून आरक्षणाची सोडत कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम अत्यंत शांततेत आणि मोठ्या उपस्थितीत पार पाडण्यात आला. 94 ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी 2 स्त्री राखीव, त्याच्यानंतर नामप्रसाठी 13 स्त्री राखीव आणि सर्वसाधारणसाठी 32 स्त्री राखीव अशा प्रकारे आरक्षणाची सोडत काढण्यात आली.